जसं सामना आपल्याला पाहायला भेटतो, एका बाजूला आहे नंदिनी स्पोर्ट्स संघ तर दुसऱ्या बाजूला साई अजिंक्य संघ. गोलंदाजी मार्कवरती आपण आकाशला पाहतो तर स्ट्रायकिंग एंडवरती नाही आणि नॉन स्ट्राईकवरती आपण परेश इथे पाहणार आहोत. येणारा पहिला चेंडू आहे गोलंदाजी मार्कवरती ते आकाश सज्ज होईल. यस, पहिल्या चेंडू ते अवांतर फेकला जातोय. पंचांच्या माध्यमातून नो चेंडू घोषित केला जाईल. चेंडू जाईल डिक्लेअर झोन मध्ये. गचाळ गोलंदाजी रीती आपल्याला सुरुवात करताना पाहायला मिळाला. दोन धावांनी संघाचं खातं खोललं गेलं. धावांचे ते श्री गणेश होत आहे. पुढचा चेंडू लेग ब्रेक केला चेंडू, अप्रतिम फटका आपल्याला पाहायला मिळालाय आणि त्यानंतर चेंडूला बाउंड्रीच्या बाहेर ते पाठवलं जातोय. लाजवाब फटका, खटक्यावर बोर्ड आणि जागेवर पलटी मारणारा फटका पाहायला मिळाला. लाजवाब इथे फलंदाजी केली जाते आणि या चार धावांनी आता संघाची धावसंख्या आपल्याला सहा या अंकावरती आपल्याला पुढे सरकताना पाहायला मिळते. पहिले चेंडूवरती ते आकाशवरती ते आक्रमण केलं गेलंय आणि त्यानंतर येणार आपल्याला दुसरा चेंडू पाहायला मिळेल. पुन्हा एकदा इथे मात्र ऑफ ब्रेक करायचा प्रयत्न होता, प्रयत्न फसलाय. लेग स्टिक सोडत चाललेला चेंडू, चेंडू इथे वाईट चेंडू इथे घोषित केला जाणार आहे. संघाच्या धावसंख्येत जाऊन भर पडेल. संघाची धावसंख्या सात या अंकावरती जाऊन पोहोचेल. सेम चेंडू सेम रिझल्ट आपल्याला पाहायला भेटतोय. लगातार आलेला हा दुसरा अतिरिक्त चेंडू आहे. चांगली गोलंदाजी ते करणं गरजेचं असणार आहे. आतापर्यंत एकच चेंडू इथे फेकला गेलाय. यस, इथे मात्र कमबॅक केले गेलाय. परफेक्ट यॉर्कर पाहायला मिळतोय. येतोय इथे डॉट बॉल. निर्धाव चेंडूची ते सांगता होती आहे. चांगली गोलंदाजी आता आपल्याला आकाशच्या माध्यमातून होताना पाहायला मिळाली आहे आणि त्यानंतरचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा गचाळ गोलंदाजी पाहायला मिळते आहे. पंचाच्या माध्यमातून ते वाईट चेंडू घोषित केला जरूर जातोय. संघाची धावसंख्या आता नऊ या अंकावरती जाऊन पोहोचेल. त्यानंतरचा पुढचा चेंडू मोठा प्रहार इथे केला जातोय. चेंडूला बाउंड्रीच्या बाहेर इथे पाठवलं गेलंय. आकाश आपल्याला महागडे षटक नक्कीच पाहायला मिळत आहे. आतापर्यंत तीन चेंडूंचा खेळ इथे झालाय. अजूनही तीन चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. पुन्हा एकदा मोठा फटका नयनच्या माध्यमातून केला जातोय. क्षेत्ररक्षक तिथे तैनात आहे. आपल्या संघासाठी ते चार धावांचं योगदान दिलं गेलंय आणि त्यानंतरचा पुढचा चेंडू आहे. पुन्हा एकदा परफेक्ट यॉर्कर पाहायला मिळतोय. ब्लॉकल बॅटकले चेंडू होता. क्षेत्ररक्षक पुन्हा एकदा तिथे तैनात आहे. लगातार चाललेला आपल्याला हा दुसरा निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. कमबॅक इकडे आकाशच्या माध्यमातून केलं गेलंय. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. सीमारेषेच्या बाउंड्रीच्या बाहेर इथे पाठवला जरूर जातोय. षटक क्रमांक पहिले संपला आणि पहिल्या षटकाच्या अखेर संघाची धावसंख्या आपण बिनबाद सतरा गोलंदाजी मार्कवरती ओमकार इथे दाखल केला जातोय. या स्पर्धेमधला पहिला असा गोलंदाज आहे की जो राईट आर्म ओव्हर the विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करणार आहे. कालपासून आपण अनेक सामने पाहिले आणि हा पहिला गोलंदाज असेल जो right arm over the wicket आपल्या गोलंदाजीला सुरुवात केली जाईल. पहिला चेंडू आहे, वाईट चेंडू ते आपल्या गोलंदाजीला सुरुवात येते ओमकारच्या माध्यमातून केली जाते. संघाच्या धावसंख्येत जाऊन भर पडेल. संघाची धावसंख्या अठरा या अंकावरती जाऊन पोहोचेल. लेफ्ट आर्म ओव्हर the विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात केली जाते.
यस, पुढचा चेंडू पाहायला मिळतोय. चेंडूला ते बाउंड्रीच्या बाहेर इथे पाठवलं जातोय. संघाच्या धावसंख्येत जाऊन भर पडणार आहे. संघाची धावसंख्या बावीस अंकावरती जाऊन पोहोचली आहे. पहिल्या चेंडूवरती ते ओमकारचे ते स्वागत केलं जात आहे. चांगली फलंदाजी आपल्याला इथे परेशच्या माध्यमातून होताना पाहायला मिळाली आहे. आणि त्यानंतर येणारा आपल्याला हा दुसरा चेंडू पाहायला मिळेल. Left arm over the wicket येणारा पुढचा चेंडू आहे. यस, इथे मात्र अप्रतिम चेंडू पाहायला मिळाला आहे. परफेक्ट टप्पा इथे मेंटेन केला जातोय. चेंडू जातोय डिक्लेअर झोन मध्ये एका धावेसाठी आणि याच आता एका धावेने संघाची धावसंख्या आपल्याला पुढे सरकताना पाहायला मिळणार आहे तेवीस अंकावरती. चांगली गोलंदाजी ते होणं गरजेचं आहे. निर्धाव चेंडू ते फेकावे लागते. नयनच्या माध्यमातून अप्रतिम फलंदाजी पाहायला मिळाली. नयनच्या बॅटमधून आपल्याला आलेले आपल्याला तीन चौकार पाहायला मिळाले, तर परेशच्या माध्यमातून आतापर्यंत एक चौकार इथे लगावला गेलाय. आणि त्यानंतर येणारा पुढचा चेंडू आहे. पंचाच्या डाव्या हाताकडून गोलंदाजीला सुरुवात केली जरूर जाईल. यस, इथे मात्र ऑफसाईडच्या दिशेने अप्रतिम फटका पाहायला मिळतोय. चेंडू जाईल सीमारेषेच्या बाहेर आणि चार धावा पुन्हा एकदा संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जरूर जात आहेत. गोलंदाजांवरती ते आक्रमण केलं जात आहे. अक्षरशः गोलंदाजाचा इथे पिछा केला जाईल आणि त्यानंतर संघाच्या धावसंख्येत जाऊन भर पडेल. संघाची धावसंख्या सत्तावीस अंकावरती जाऊन जंप करणार आहे. एवढं झालं. येस, पंचांकडे ते अपील मागितली जाते. पंच कोणता निर्णय देणार हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळते. चांगला टप्पा इथे आता ओमकारच्या माध्यमातून मेंटेन केला जातोय. सलगच्या दोन चेंडूंवरती केलेले आपल्याला दोन घणाघाती प्रहार पाहायला मिळाले आणि त्यानंतरचा आपल्याला अप्रतिम चेंडू पाहायला मिळतोय. साई अजिंक्य संघ आतापर्यंत सत्तावीस अंकावरती मजल मारली गेली आहे आणि त्यानंतरच आपल्याला या चेंडूवरती काय घडतंय. येस, चेंडू इथे डिक्लेअर झोनमध्ये गेलाय. म्हणजे काय संघाच्या धावसंख्येत भर पडेल. संघाची धावसंख्या अठ्ठावीस अंकावरती जाऊन पोहोचते. ओमकारचा आपल्याला महागडे षटक पाहायला सुरू मिळत आहे आणि त्यानंतरचा येणारा पुढचा चेंडू स्ट्रायकिंग वरती आपण परेशला इथे पाहतोय. यस, इथे मात्र पुन्हा एकदा आपल्याला गचाळ गोलंदाजी पाहायला मिळते. वारंवार या अतिरिक्त धावा समोरच्या संघाला मोफत स्वरूपात दिल्या जात आहेत आणि संघाची धावसंख्या आता एकोणतीस अंकावरती जाऊन पोहोचणार आहे. निर्धाव चेंडू ते फेकावे लागतील. फलंदाजाला इथे जखडून ठेवावं लागेल आणि त्यानंतरचा पुढचा चेंडू मोठा फटका इथे खेळायचा प्रयत्न केला होता. क्षेत्ररक्षक तिथे तैनात आहे. येतो इथे डॉट बॉल. निर्धाव चेंडू तिथे सांगता होती. षटक क्रमांक दुसरं प्रगतीवर असताना येणार आपल्याला अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. गोलंदाजी मार्गवरती ओमकार सज्ज होईल. येस, पुढचा चेंडू आहे. मोठा फटका खेळा सुरू जातोय. चेंडू चालेल सीमारेषेच्या बाहेर चार धावांसाठी. षटक क्रमांक दुसरं संपलंय आणि दोन षटकांच्या अखेर संघाची धावसंख्या पण बिनबाद तेहतीस अंकावरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळते आहे.
क्रिकेटपटूंची.
ते पाहतोय अजय ते चांगली गोलंदाजी करणं गरजेचं आहे. आतापर्यंत तेहतीस धावसंख्या धावफलकावरती लगावली गेली आहे आणि त्यानंतर ऑफसाईडच्या दिशेने हलक्या तऱ्हेने चेंडूला गटवलं जातोय. क्षेत्ररक्षक तिथे तैनात होता. येतो इथे डॉट बॉल. निर्धाव चेंडू आपल्या गोलंदाजीला ते सुरुवात नक्कीच अजयच्या माध्यमातून केली गेली आहे आणि अशाच प्रकारे इथे गोलंदाजी करणं गरजेचं आहे. येणारा पुढचा चेंडू आहे. षटक क्रमांक तिसरा प्रगतीपथावर आहे. यस, ऑफसाईडच्या दिशेने चेंडू इथे फेकला होता आणि त्यानंतर केलेला गडागती प्रहार. चेंडू जातोय सीमारेषा पार. येतो इथे चौकार. नयनच्या माध्यमातून आपल्याला अप्रतिम फलंदाजी पाहायला मिळाली आहे. आणि तोच एक हार्ड हिटर फलंदाज नयनला आपण पाहतोय. आता मात्र चांगला टप्पा इथे मेंटेन केला गेला. चेंडूवरती फिंगर रोल केली गेली आणि त्यानंतर आलेला आपल्याला हा डॉट बॉल पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडू आपल्याला इथे पाहायला मिळालाय. परेशच्या माध्यमातून इथे नयनला कानमंत्र दिले जाणार आहे आणि त्या कानमंत्राचा ते उपयोग करणं गरजेचं असेल. एक चेंडू तुझा तर दुसरा चेंडू माझा असं प्रत्युत्तर इथे अजयच्या माध्यमातून दिले गेले. पहिले चेंडू ते आपल्याला निर्धाव पाहायला मिळाला आणि त्यानंतरच्या चेंडूवरती केलेला गडागती प्रहार आणि तिसरा चेंडू निर्धाव पाहायला मिळतोय. येणारा चौथा चेंडू आहे. ब्लॉक टाकले चेंडू अप्रतिम फटका पाहायला मिळतोय. समोरच्या दिशेने ते चेंडूला घडवलं जातोय. चेंडू जाईल सीमारेषेच्या बाहेर आणि चार धावा या संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जरूर जाणार आहेत. संघाची धावसंख्या एक्केचाळीस अंकावरती जाऊन पोहोचली आहे. यस, पुन्हा एकदा पुढचा चेंडू आहे. अप्रतिम फटकेबाजी इथे नयनच्या माध्यमातून केली जाते आहे. पुन्हा एकदा चेंडू जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर. लगातारच्या दुसऱ्या चेंडूवरती केलेला आपण दुसरा हा प्रहार पाहिलाय आणि त्यानंतर आता संघाची धावसंख्या पंचेचाळीस अंकावरती जाऊन पोहोचायला पाहायला मिळते आहे. चांगली सुरुवात इथे साई अजिंक्य संघाकडून केली गेली आहे आणि येणाऱ्या अजूनही एका चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. आतापर्यंत कोणत्याही प्रकारचा अतिरिक्त चेंडू इथे फेकला गेला नाहीये आणि त्यानंतरचा पुढचा चेंडू पाहायला मिळेल. येतो इथे डॉट बॉल. आकाश तिथे तैनात होता. आकाशच्या माध्यमातून चांगले क्षेत्ररक्षण झालंय. षटक क्रमांक तिसरा संपला आणि तीन षटकांच्या अखेर संघाची धावसंख्या बिनबाद पंचेचाळीस धावसंख्या आपण पाहतोय.
सहा चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. स्ट्रायकिंग एंडवरती आपण परेशला पाहतोय. पहिला चेंडू आहे आणि त्यानंतर ऑफसाईडच्या दिशेने फटका खेळला जातोय. क्षेत्ररक्षक तिथे तैनात आहे. एक धाव इथे धावून कंप्लीट केली जाणार आहे आणि त्यानंतर स्ट्रायकिंग एंडवरती आता नयनला इथे आणलं जात आहे. म्हणजेच काय तर मोठे इथे फटके खेळायचा प्रयत्न नयनच्या माध्यमातून नक्कीच केला जाणार आहे. हाडामारीचं षटक म्हणून चौथं षटक ओळखलं जातं आणि त्यानंतर येणारा दुसरा चेंडू आहे. स्ट्रायकिंग एंडवरती नयनला पाहिलंय. नयनला इथे का स्ट्रायकिंग एंडवरती आणलं गेलं आणि त्याची इथे प्रचिती दिली गेली आहे. चेंडूला बाउंड्रीच्या बाहेर इथे पाठवला गेला. आर्यनवरती इथे आक्रमण केलं जात आहे. दबाव इथे निर्माण केला जातोय आणि त्यानंतरचा पुढचा चेंडू आहे. यस, इथे मात्र आपल्याला खराब गोलंदाजी पाहायला मिळाली आहे. लाईन लाईन तिथे आपल्याला विस्कटलेली पाहायला मिळते आणि त्यानंतरचा येणारा पुढचा चेंडू आहे. संघाची धावसंख्या एकावन्न या अंकावरती जाऊन पोहोचली आहे. आता मात्र आपल्याला अप्रतिम चेंडू पाहायला मिळाला आहे. लेग स्टिक सोडत चाललेला चेंडू चेंडू इथे पंचाच्या माध्यमातून वाईट चेंडू घोषित केला जातोय आणि ही अतिरिक्त धाव इथे साई अजिंक्य संघाच्या खात्यामध्ये जोडली जाईल. संघाची धावसंख्या बावन्न या अंकावरती जाऊन पोहोचते आहे. एक आक्रमक फलंदाज आपल्याला नयन स्ट्रायकिंग एंडवरती पाहायला मिळाला आहे. आतापर्यंत लाजवाब फलंदाजी त्याच्या माध्यमातून केली गेली आहे आणि त्यानंतर येणारा पुढचा चेंडू आहे. षटक क्रमांक इथे चौथा मार्ग असतोय. यस, इथे मात्र समोरच्या दिशेने अप्रतिम फटका पाहायला मिळाला आहे. आर्यनवरती ते आक्रमण केलं जात आहे. चांगली फलंदाजी आपण इथे नयनच्या माध्यमातून पाहिली आहे. पंधरा चेंडू आणि तेहतीस धावांची इथे खेळी आणि त्यानंतर या चार धावा पुन्हा एकदा ऍड केल्या जातील. म्हणजेच काय तर वैयक्तिक सोळा चेंडू ते फेस केले गेले आणि त्या सोळा चेंडूवरती सदतीस धावा या वैयक्तिक धावफलकावरती लगावले गेले आहेत. टोटल संघाची धावसंख्या साठ या अंकावरती जाऊन पोहोचली आहे. अप्रतिम सुरुवात साई अजिंक्य संघाकडून केली गेली आहे. गोलंदाजी मार्कवरती आर्यनला दाखल केला होता. आर्यनवरती विश्वास ठेवला होता आणि त्या विश्वासावरती ते उभं राहणं गरजेचं होतं. खराब गोलंदाजी आतापर्यंत ते आर्यनच्या माध्यमातून केली जाते. व्हाईट प्लस वन टोटल चेंडूवरती दोन धावा आणि याचा आता दोन धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या त्रेसष्ट या अंकावरती जाऊन पोहोचते आहे. ओमसाई स्पोर्ट्स या संघाचे संघ मालक वैभव बरवडे साहेब, विनंती केली जाते आपण व्यासपीठावरती यायचं आणि स्थानापन्न व्हायचं आहे. या सवळी पुन्हा एकदा आपण सामन्याच्या दिशेने. आर्यनवरती वारंवार इथे आक्रमण केलं जात आहे. लाजवाब फलंदाजी ते नयनच्या माध्यमातून केली गेली आहे. अप्रतिम फलंदाजी आहे आणि त्यानंतर रेडर आपल्याला पुढचा चेंडू पाहायला मिळतोय. षटक क्रमांक इथे चौथा प्रगती पथावर आहे. पुन्हा एकदा वाईट चेंडू पाहायला मिळतोय. गचाळ गोलंदाजी इथे आर्यनच्या माध्यमातून केली गेली आहे. आर्यन जाधवले इथे गोलंदाजी मार्कवरती दाखल केला होता. खराब गोलंदाजी आतापर्यंत झाली आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला बॉक्स आउटच्या शिकार होताना नयन पाहायला मिळतोय. षटक क्रमांक इकडे चौथं संपलंय आणि चार षटकांच्या अखेर संघाची धावसंख्या आपण पाहतोय. एका गड्याच्या मोबदल्यामध्ये अडुसष्ट धावा म्हणजेच काय तर एकोणसत्तर धावांचे ते उद्दिष्ट ठेवलं जरूर जात आहे नंदिनी स्पोर्ट्स या संघाच्या विरोधामध्ये.